नांदेडच्या एका विद्यार्थिनीने महिलांच्या गर्भाशयाशी संबंधित आजाराचे सोप्या पद्धतीने निदान करण्यासाठी स्वतःच्या कल्पकतेने किट तयार केली आहे. तिच्या या किटला जागतिक स्तरावर नावलौकिक मिळवला असून सुवर्णपदक मिळाले आहे. मनाली ही आंध्र प्रदेशातील तिरुपती येथील Indian Institute of Science Education and Research Centre येथे विज्ञान शाखेत पदव्युत्तरचे शिक्षण घेत आहे. महिला वर्गांमध्ये दिवसेंदिवस PCOSचा आजार वाढत चालला आहे. सोनोग्राफी आणि काही हार्मोन्स टेस्टिंगच्या मदतीने केले जात आहे, परंतु त्यामध्ये 100% रिझल्ट मिळत नाही. तेव्हा या आजारावर सोप्या पद्धतीने निदान करण्यासाठी स्वतःच्या कल्पकतेने तिने आपल्या टीमला किटची आयडिया दिली. अभ्यासक्रमाचा एक भाग असल्याने मनाली आणि तिच्या सहकाऱ्यांनी किट तयार केली. त्यांच्या या प्रयोगाला फ्रान्सच्या संस्थेकडून सुवर्णपदक देण्यात आल्याचे मनाली हिने सांगितले. लिव्हर कॅन्सरवरील संशोधनासाठी मनालीला फ्रान्समधील युनिव्हर्सिटी ऑफ बोर्डिएक्स या लॅबने निमंत्रित केले आहे.
माझं शिक्षण हे मास्टर्स डिग्री सुरू आहे आणि मी हे IISER Tirupati, Indian Institute of Science Education and Research, Tirupati या रिसर्च इन्स्टिट्यूटमधून करत आहे. हे एक रिसर्च इन्स्टिट्यूट आहे जे की प्युअर सायन्सला प्रोत्साहन देते व पुढील संशोधन या क्षेत्रात मार्गदर्शन करते. मी यापूर्वी प्रोजेक्ट केलेले आहे. त्यातला माझा एक प्रोजेक्ट असा होता की PCOS kit for detection kit for PCOS असा. तर ह्या प्रोजेक्टमध्ये मी व माझ्या टीमनी डिटेक्शन किट बनवली PCOS हा रोगाच्या निदान करण्यासाठी. सध्याच्या काळात हा रोग 100% शुअरिटीने कन्फर्म होत नाही, तर ह्यासाठी आम्ही ही एक किट बनवलेली आहे, जे की एका इंटरनॅशनल कॉम्पिटिशनसाठी बनवलेला प्रोजेक्ट होता. ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही इंडियासाठी गोल्ड मेडल प्राप्त केलेलं आहे फ्रान्स या देशात आणि ह्या किटचे काम अजून सुरूच आहे. ही किट आम्ही लवकरात लवकर लॉन्च पण करू मार्केटमध्ये. जशी का ही किट लॉन्च होईल, ह्याचे विविध फायदे आपल्याला कळेल, जसं की महिलांमध्ये जे रोग होतो हा PCOS, ह्याचा निदान लवकर होऊन त्याची योग्य ती ट्रीटमेंट आपण करू शकेल आणि ह्यामुळे हजारो स्त्रियांचे प्राण पण वाचतील. आणि ह्या प्रोजेक्टच्याच बेसिसवर मला मास्टर थिसिससाठी एक प्रोजेक्टचा ऑफर आलेला आहे युनिव्हर्सिटी ऑफ बोर्डॉक्स, फ्रान्स या युनिव्हर्सिटीत.
प्रथमतः मला या ठिकाणी खूप आनंद झाला. माझी मुलगी फ्रान्सला रिसर्च करण्यासाठी त्या ठिकाणी जात आहे आणि योगायोग असा आहे की बरेचसे मुलं या ठिकाणी मेडिकल किंवा इंजिनिअरिंगला जात आहेत, परंतु हिनं ही जी साईड जे निवडलेली आहे, खरोखर कौतुकास्पद आहे. कारण वेगळं काहीतरी त्या ठिकाणी करण्याचं तिनं अगोदरच त्या ठिकाणी कल्पना दिलेली होती. तिचं इन्स्टिट्यूट ऑफ आयसर या रिसर्च सेंटरमधले मी व्हिडिओ पाहिलेले आहेत.